सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सोने व माती समान पाहणारे स्वामी. लोणार कुंडी राजेया दरीसन. लोणार या गावाला धारेच्या कुंडाजवळ मोठे तलाव, स्वामींना भैरवाच्या मंदिरात अवस्थान होते. सोमवारच्या दिवशी येणारी अमावस्या असल्याकारणे कान्हरदेव राजा स्नान करण्यासाठी दर्शनासाठी आला होता. त्याच्यासोबत कुमार वयाचा छोटासा महादेवराजा पण होता. तेथील पुजाऱ्याला राजाने विचारले की इथे कोणी ज्याला सिद्धी प्राप्त झाली असे व कोणी सिद्धी प्राप्त करीत आहेत असे पुरुष आहेत का? तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की इथे एक पुरुष आहेत. काय सांगावी त्यांची सुंदरता व चातुर्यता, काय सांगावे त्यांचे सामर्थ्य व औदार्य, अशा अनेक शब्दांनी स्वामींची विशेषता सांगू लागला. हे ऐकताच कान्हरदेव राजाला असे झाले की ते पुरुष आता कुठे भेटतील, म्हणून तारातीर्थासी म्हणजे उल्कापाताचा जमिनीवर स्फोट झाल्यामुळे मोठा खंदक पडला व तारा होऊन झालेले तीर्थ म्हणून तारातीर्थ. त्या तारातीर्थी एका वडाच्या झाडाखाली बसलेले स्वामी पुजाऱ्याने राजाला दाखवले. तसाच राजा स्वामींपुढे आला व पान तयार करणाऱ्या सेवकाला सोन्याच्या आसूंची पिशवी मागितली व ती स्वामींपुढे ठेवली व दंडवत घातले. त्या ठिकाणी जे भाट म्हणजे स्तुतिपाठक होते त्यांनी सासूला म्हणजे स्वतः काव्य तयार करून गाणारे जे होते ते म्हणतात, घ्या घ्या सिंगण्याचा म्हणजे कान्हरदेवाचे वडील असा राजा तुम्हाला प्रसन्न झाला. तेव्हा राजा म्हणतो, अरे तुम्ही बाजूला सरका, यांना राजा तसा गरीब दोन्ही सारखेच आहे, सिंगणाचा राजा ते तुमच्यासाठी असे म्हणतात. स्वामींनी द्रव्याकडे पाहिले, राजाकडे पाहिले व नंतर मातीकडे पाहिले. तेव्हा राजा म्हणतो, यांना जसे सोने तशी माती, कारण त्यांनी द्रव्य पाषाण व राजा यांची बरोबरी केली, एक समान आहे असे दाखविले. मग राजा निघून गेला व आपण गेल्यानंतर स्वामी ते द्रव्य घेतात का हे पाहण्यासाठी गुपित राखणदार ठेवले. स्वामी थोडा वेळ होते व नंतर तेथून निघून गेले. राखणाईत होते ते आसूंची पिशवी घेऊन राजाकडे गेले व राजाला सांगितले की ते पुरुष आसूंची पिशवी न घेताच निघून गेले. स्वामी म्हणतात, तो राजा धार्मिक असल्यामुळे उदेसिले म्हणजे दान देण्याच्या हेतूने भांडारातून काढलेले द्रव्य व समर्पिलेले द्रव्य दिलेले दान असल्यामुळे परत भांडार कोशात न घालता त्या द्रव्याने त्यांनी कुमारेश्वराची परकोटाची भिंत बांधण्यासाठी त्या द्रव्याचा उपयोग केला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे सोने आणि माती समान पाहणारे आमचे सर्वज्ञ आम्हाला एक शिकवण देतात की असे कोणी द्रव्याभिलाष दाखवला तर त्याला लुब्ध होऊ नका, कसे असते हे दाखवून दिले. निलाग व निस्पृह राहण्याचे ज्ञान दिले व अशा पद्धतीच्या असलेल्या द्रव्यासंबंधी न ठकावे हा आचार स्वत करून दाखविला. या अगोदर आपण पाहिले की कोणी काही दिले तरी परमेश्वर त्याचा थोडा वेळ तरी स्वीकार करीत होते, परंतु देणाऱ्याने सुद्धा अतिशय नम्रतेने विनंती करून स्वीकार करावी अशी त्या दात्याची तळमळ असावी लागते. मग तिथे श्रीमंत असो वा गरीब, अहंकाराची भावना मनात बाळगता समर्पण केलेले द्रव्य परमेश्वर स्वीकार करतात, नाहीतर सोने तशी माती व्हायला वेळ लागत नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.